नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेत. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर. हर. आज चौदा जानेवारी संक्रांत. जाजनाहून सकाळी निघालो साडेसातला आणि या अवली घाटावरती आलेलो आहो. समोर शंकराची मोठी मूर्ती दिसती आहे. पलीकडच्या तीरावरती साधारण महिन्याभराने पुन्हा आम्ही येऊ. नर्मदे हर. नर्मदे हर. संपूर्ण हा लोनली रस्ता.
मी आणि काळे दोघेच आहोत. चौदा जानेवारी, उद्याला बरोबर एक महिना होईल. मी आणि काळे बरोबर आहोत. नर्मदे हर. हर. पतोडा घाटात हा रस्ता बाहेर पडतो. नर्मदे हर. हा एवढा घाट चालून आलो. पाऊल वाटेने आल्यामुळे दोन किलोमीटर आणि सरळ डांबरी रस्त्याने आलो असतो तर अकरा किलोमीटर. नर्मदे हर. नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेत. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर.